काय करता हो?
काय आता काही काम नाही, काढतोय गवत. ते तणनाशक आणायला पैसे नाही.
आणि तिकडं वावरात जायचं म्हणले ते ना.
नाही तर विचार आला होता मनामध्ये आपलं हे आणावं काय मिरा कत्तर आणून मारावं, पण पैसेच नाही मिरा कत्तर आणायला. त्याच्यामुळे मग आज चाललंय उपटून घ्यायचं काम.
दादू काय झोपा ना, दादूला झोपायचा मूड नव्हता, म्हणलं चला काय करत्या पावा जावा गवत बिवत काढू लागायला.
म्हणलं मग तणनाशकला पैसे घालण्यापेक्षा काही काम धामही नाही, व्यायामही होईल आणि गवतही काढणं होईल.
हाय का नाही?
हा चला,
दादा काय झोपा ना, दीदी आली होती खेळायला, आज शनिवार आहे. दादा काय झोपा ना, म्हणलं चला यांना गवत तरी काढू लागावा. औ
ऐक ना, तू तर व्हिडिओ काढ राहिली आणि बापू गवत काढते एकटे.
हा का, म्हणून तू
तू तर व्हिडिओ मध्ये काय घेतलं का एकटे गवत कापत होते म्हणून त्यांच्या संग आले, त्याला मदत करायला मी आली.
<laughs> मग तुला काय म्हणायचं, मी खोटं म्हणले का?
हा.
<laughs> मग आता तू पापू गवत काढ, मी तुमच्या दोघांचा व्हिडिओ काढत्या. हे खुरपा कशाला आणलेलं आहे मग मी?
येस.
<laughs> छोट छोट. आणि दादू पशी कोण आहे?
दादूच बाबा आहे.
बाबा पशी तो
हा.
दादूच चाललंय. अनुष्का दिदी आलेली खेळायला. अगं मी पण गवत काढू लागायला आले होते, म्हणलं चला व्हिडिओ पण काढावा एक. हळूच होता हाताला लागन.
मी काय
चला मंडळी, मी पण गवत काढू लागत आहे, नाही तर माहीत पोरगी म्हणून राहिली का पप्पा व्हिडिओ, पप्पा गवत काढू राहिले आणि तू आली नुसता व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काय म्हणती का मी पण गवत काढू लागायला आलेले म्हणून. राहू दे बेटा, मी काढते, जाय तू खेळायला.
तू
तू अगं तू बांगड्यांच्या नाही काढून ठेवल्या का?
जाऊन द्या.
का बरं? त्याला काय होतं? अगं बांगड्या फुटून जातील ना नेक्स्ट टाइम घालायला. मग
चल ना मग.
ज्या बांगड्या काढून ठेवतो आम्ही काढितो.
मम्मा, अरे मला काढायचंय गवत.
आपल्याला इथून ठेवून नाही का कलरचे लावायचे
जास्वंदाची फुलं ना झाड, ते आता पुढच्या पावसाळ्यात लावा लागतील.
वेगवेगळ्या कलरचे. नाही नाही आता घेऊन लावू.
आहे का? आता तर म्हणले मागाशी तणनाशक आणायला पैसे नाही, मग झाडाचे रोप कुठून आणायचे?
जाहिरात करू नर्सरीवालीची, मग तो देईन ना आपल्याला एवढ्या जागेत लावायला.
<laughs> हा ना,
त्याला सांगू आपण आम्ही तुमची जाहिरात करू, आज मला जास्वंदाचे वेगवेगळ्या कलरचे दे बाबा ना.
आम्हाला जास्वंदात झाड द्या. <laughs>
हा नाही जमायचं का?
जमन जमन. चला आता घेऊ गवत काढून. चला मंडळी, गवत काढू लागत आहे, नाही तर काय पोरगी परत आरडतीन. गेली आता बांगड्या काढून ठेवायला. दे इकडं खुरपं, चल. असं नाही काढायचं का आपण? अरे खुरपं काढायचं.
काय झालं?
मी तुला आणून देऊ का?
मधी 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 मधी.
ही पोरगी नुसती मधी मधी करते हो. उठ, मग परत म्हणती <laughs> तुरुची बिंदी बघा. अगं इथं हिची टाकलं होतं.
हा. <laughs>
तिकडं सेपरेट बसेल, तिला सोडून नाही पुढं पुढं करती आणि मग म्हणती का कायची गवत काढती पप्पा एकटेच गवत काढी द्या.
अरे इतकं मोठं काढलं का गं मम्मी एका मिनिटात?
मग
चितलं बाय बरं अंगाला चितलं म्हणतो एखादा.
लय काम कर.
काही नाही, कपडे बदलून टाकले. लय काम करते. <laughs> काय बाई बाई पोरगी काय म्हणते मला,
काय
ती म्हणती मम्मी तुला काम करते ग, इतके तेवढं गवत काढलं.
हा, आणि बाबा त्याचं एवढे एवढंच आहे, पाय तिकडं एवढं.
अयो कशी पालखी बदली ती पोरगी.
मग
आणि गवत किती मोठं साजरा तो.
मग त्या तिकडे टाक चलू.
तो बोला कुठं चालला बोला.
कोण अनुष्का गेली का?
गाडी घेऊन गेली काय ना आज?
हा, क्लासला नाही गेली.
मग
तुला लय लांब आहे ना, वाघच वाटत.
कुठं आहे?
गावात होतं एका ठिकाणी, पण ते फक्त इंग्लिश मधलं आहे, इंग्लिश नाही ना.
हं.
मराठीत नव्हतं तिकडे. मग ते मराठी शिकली, त्यांच्याकडे क्लास लावला, ती लय लांब आहे तिकडं, शनी डोंगरात तिकडे.
हं. मग
मग नाही जाते आता क्लासला, एकटीच जायला. तिची एक मैत्रीण होती, ती घरची नाही म्हणते लांब जायला.
हं.
पाटच काढून संध्याकाळी शाळेतून आलो पाचच्या पुढं तिकडे आवाज लवकर आता येऊन पुढं जातो. ते नाही म्हणते शाळेत क्लासला जायला. मग आता बंद केली.
हा,
तू टाक तिकडं, मजा येते. अभ्यास नाही बाई काही.
नाही, आज एक सुद्धा काहीच नाही शिकलोय.
अरे आज नाही का
येडं.
शनिवारी रविवार नसते.
मम्मी
शनिवार रविवार अभ्यास नाही म्हणजे रोज सकाळी 8ला जायचंय घरी, संध्याकाळी पूर्वी 5:30 यायची, तिथून पुढं परत अभ्यास. रविवारी म्हणजे शनिवार रविवार त्यांचा निवांत क्लास वाढ. बाबा आवाज निघाली दादाकडे.
मग दादा
काय?
दादाला म्हणलं कशी तिच्या पळाली. मी एक चक्कर मारून आले दादाकडं.
इकट कर एवढं नाही घ्यायचं बरं.
आम्ही ते बोलला ते बाबा त्या संग.
नाही मी त्यांचं बोलून दाखवून.
काय गप्पा चालू आहे आज नात्याच्या. कोय बाबा तुझी शंग गप्पा मारत्या. पगल आला आज लय टाइम खेळलं. आजोबा शंग गप्पा कसा मारतो का? बाबांचा मफलर वडितोय. दादूची गंमत खळली. झोपायचं <laughs> आता नाही, आता त्याची गंमत बी नसली तर चला मंडळी, आता दादूला मी झोपी लावते. गवत अर्ध काढायचं झालंय, अर्ध राहिलंय काढायचं, त्याला आता झोपी लावते आणि मग परत त्यांना जाऊन गवत काढू लागते. तर चला बाय बाय. आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. हो हो तुला घेऊ बाय कडे. चला बाय बाय. हो झोपायचं झोपायचं.